एक मोठा फार्स हा सध्या महाराष्ट्रात चालू आहे. सगळ्यांनी बातमी दाखवून सुद्धा, इतकं लढून सुद्धा आत्ताच्या घटकेला त्या प्रकरणात काहीही होताना दिसत नाहीये. सामान्य माणसाच्या मुलाला आणि अजित पवारांच्या मुलाला समान कायदा लागू होत नाही. अजित पवारांच्या मुलांनी 1800 कोटीची सरकारी जमीन खाऊन सुद्धा त्याचं नाव FIR मध्ये सुद्धा येत नाही आणि ही आत्ताची हकीकत आहे महाराष्ट्राची. शीतल तेजवानीला काहीतरी दाखवायचं म्हणून काल अटक झाली, कारण आता 8 तारखेला अधिवेशन आहे, आकांड तांडव केला जाईल म्हणून आम्ही एक FIR केली, आम्ही समिती नेमली, आम्ही अधिकाऱ्यावर कारवाई केली, शीतल तेजवानीला अटक केली, हे दाखवायला हवं. दिग्विजय पाटीलची 2 तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळतेय आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते धक्का बसतो. एक मोठा फार्स हा सध्या महाराष्ट्रात चालू आहे, ज्याची सुरुवात 5 नोव्हेंबर पासून झाली आहे आणि सगळ्या चॅनलनी सगळी बातमी दाखवून त्याच्यातल्या झी 24 तासनी बातमी स्ट्रॉंगली धरली होती, पण सगळ्यांनी बातमी दाखवून सुद्धा, इतकं लढून सुद्धा आत्ताच्या घटकेला त्या प्रकरणात काहीही होताना दिसत नाहीये. सामान्य माणसाच्या मुलाला आणि अजित पवारांच्या मुलाला समान कायदा लागू होत नाही. जर सामान्य माणसाच्या मुलांनी काही गडबड केली तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं, पण अजित पवारांच्या मुलांनी 1800 कोटीची सरकारी जमीन खाऊन सुद्धा त्याचं नाव FIR मध्ये सुद्धा येत नाही. आणि ही आत्ताची हकीकत आहे महाराष्ट्राची की तुम्ही राजकारणी असाल तुमच्यावर कारवाई होणार नाही. समन्स केले, सगळं केलं, FIRचं खोटं एक छोटूसा FIR ज्याच्यात पार्थ पवारचं नाव देखील नाही, त्याच्यात फक्त शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील या दोघांची नावं, त्यात शीतल तेजवानीला काहीतरी दाखवायचं म्हणून काल अटक झाली आणि ती पण का, कारण आता 8 तारखेला अधिवेशन आहे, आकांड तांडव केला जाईल म्हणून आम्ही एक FIR केली, आम्ही समिती नेमली, आम्ही अधिकाऱ्यावर कारवाई केली, शीतल तेजवानीला अटक केली, हे दाखवायला हवं म्हणून ते दाखवलं गेलंय. फॅक्च्युअली स्पीकिंग त्याच्यात काहीही होताना मला दिसत नाहीये. आता जे धडधडीतपणे दिसतंय की चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची 2 तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळतेय आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते धक्का बसतो की एवढा मोठा क्रिमिनल चार्ज असताना अशा व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली अधिकाऱ्यांनी. जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का, हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. कारण त्याला बहरेनमध्ये सेटल करतील, इथे आणलं जाणार नाही आणि याच्या पुढची चौकशी सगळी होणारच नाही अशी काहीशी परिस्थिती आहे का, असे असंख्य प्रश्न आपल्याला पडतात. आत्ताच्या घटकेला एकदम शॉकिंग आणि गोष्ट म्हणजे खारगे समिती जी खरा अहवाल 7 तारखेला देणार होती त्यांना सुद्धा वाढीव, काल रात्रीच मला कळलं की त्यांना आणि 1 महिन्याची वाढीव मुदत मिळाली आहे. तर असं वाटतंय चाललंय काय? हे आपल्यासारख्या सामान्य जनतेच्या माणसाला झालं असतं तर अक्षरशः चिरडलं असतं आपल्याला. पण parth pawar म्हणजे जो उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे त्याच्यावर कुठचीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाहीये. तर हे सगळं खूप भयानक चाललंय. आत्ताच्या घटकेला मी आता असं लावून धरणार आहे की कम what may 7 तारखेचा जो अहवाल आहे, जितका तुमचा तपास झालाय तितका तुम्ही जनतेकडे सादर करा, कारण ही जमीन सरकारची म्हणजे जनतेची जमीन होती आणि त्याच्यात काय चाललंय, कोणाच्या चौकशा, कसल्या चौकशा हे जाणून घेण्याचे अधिकार जनतेला पूर्णपणे आहे. नाही, आता ते कोण कोणाला देशाबाहेर ठेवतायत नाही ठेवत आहेत मला माहित नाही, पण शंका मात्र मनात नक्कीच येते की आत्ताच्या घटकेला एवढे क्रिमिनल चार्जेस असताना दिग्विजय पाटीलला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली? पार्थ पवारचं अजून नाव FIR मध्ये का नाही आलं? आणि आज जर हे लग्नाला बहरीनला गेले असतील तर बहरीनचे रिपाट्रिएशनचे जे काही काही कायदे आहेत ते आत्ताच्या घटकेला मला माहित नाही काय एक्झॅक्टली आहेत, पण हा व्यक्ती जर तिथून परत आलाच नाही तर या पूर्ण प्रकरणाची चौकशी कुठे येणार आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आत्ताच्या घटकेला तरी मला दिसतंय. हे जर हे खारगे समितीचा अहवाल आत्ता आला असता तर अधिवेशनात धुमाकूळ घालून अजित पवारांचा राजीनामा झाला असता. उपमुख्यमंत्री पदाचा, पालकमंत्री पदाचा, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांचा राजीनामा झाला असता. पण तसं होऊ नये म्हणून आत्ताच्या घटकेला 1 महिन्याचं, खरं तर 8 दिवस एक्सटेन्शन दिलं तर ठीक आहे, पण 1 महिन्याचं तब्बल जे एक्सटेन्शन दिलं गेलंय की आता पुढच्या नवीन वर्षी आपण हे सगळं बघू, तर हे बिलकुल चालणार नाही. मी तर ठरवलंय, मी कुठच्याही परिस्थितीत प्रिलिमिनरी अहवालासाठी मला ताकद आहे तेवढं मी फोर्स करणार आहे. विरोधी पक्ष महाराष्ट्रातला जर थोडा बहुत जरी जागा असेल तरी त्यांनी पण आवाज उचलावा आणि कुठच्याही त्यांनी सांगावं की आत्तापर्यंतची जी झालेली चौकशी आहे त्याचा प्राथमिक अहवाल तरी आत्ताच्या घटकेला आला पाहिजे. एवढंच नाही तर FIR मध्ये अमेडिया कंपनीचं नाव आणि पार्थ पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे अशी डिमांड मी करते. तसं विरोधी पक्षांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. ताकदीने ते करतील की नाही माहित नाही, मी तरी नक्कीच करणार आहे. खरंच आहे, पण म्हणूनच मी म्हणते की FIR मध्ये पहिलं अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे. ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे जसं मी म्हटलं. पण विरोधी पक्ष पैकी आता मला जर फक्त कळलं की काँग्रेस करतंय, पण बाकीचा विरोधी पक्ष सुद्धा काय करतोय याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यांनी देखील करावं अशी नम्र विनंती मी त्यांना करते. ग्वाही सगळेच देतात, पण एकदा देश सोडून पळून गेल्यानंतर परत किती जण खरोखर येतात? आतापर्यंत आपण एकानंतर एक लोकांना पळून जाताना बघितलंय, त्यातला एक माणूस दाखवा मला की जो परत आलाय. आत्ताच्या घटकेला ही माझ्या मनातली भीती आहे जी मी तुमच्या पुढे मांडली. आले ठीक, नाही आले तर काय? तर ही जी त्यांना ज्यांनी परवानगी दिली, they should be made liable. कारण आत्ताच्या घटकेला खरं इतका मोठा चार्ज असताना आणि याच्यात क्रिमिनल कल्पेबिलिटी त्यांची खूप मोठी आहे आणि असं असताना जर त्यांना परदेशी जाऊ दिलं जातंय, हे माझ्या दृष्टीने अतिशय चुकीचं आहे. आता एक तर मला खरंच कळत नाही की जाणीवपूर्वक जाऊ दिलंय का ते स्वतःहून गेलेत, पण आता ते मामे भाऊ आहे म्हटल्यावर आतेभावाच्या लग्नाला ते गेले असतील आम्ही समजू शकतो, पण आत्ताच्या घटकेला त्यांना रोखणं गरजेचं होतं, कारण त्यांच्यावर आत्ताचा जो चार्ज आहे, आत्ताचा जो FIR आहे, त्याच्यात 7 ते 14 वर्षाची शिक्षा ही असताना त्यांना कुठच्याही जोपर्यंत सगळं होत नाही, चौकशा होत नाहीत, तोपर्यंत बाहेर खरं तर जाऊ दिलं म्हणजे नाही पाहिजे, पण गेलेत ते आता, हाही फॅक्ट आहे. म्हणून मी म्हणते की ज्या अधिकाऱ्यांनी जाऊ दिलंय त्यांना सुद्धा लायबल केलं पाहिजे, तरच हे सगळं बदलेल. हे नक्कीच, कारण कसं झालं की सगळ्या चॅनलनी जी माध्यमांनी लावून धरलं की त्यांना रॉयल ट्रीटमेंट मिळाली, त्यांना छानपैकी लाउंजमध्ये बसवण्यात आलं होतं, एवढंच नाही तर त्यांना थेट सोडायला पोलिसांची गाडी, पोलिसांनी त्यांना प्रोटेक्ट करून दिमतीला नेऊन 500 मीटर पुढे जाऊन सोडलं. हे सगळं जेव्हा माध्यमांनी दाखवलं त्याच्यानंतर बहुतेक पोलीस शुद्धीवर आले आणि त्यांनी असं ठरवलं की आता हे पुन्हा करायला नको. त्या गाडीत बसलेले असताना त्यांना परत बाहेर खेचून त्यांना चालत जे नेलं हे मला बघून बरं वाटलं, कारण ही ट्रीटमेंट सामान्य व्यक्तीला मिळते ती शीतल तेजवानीला मिळालेली बघून बरं वाटलं. पण जसं मी म्हणते की माध्यमांनी हे लावून धरलं, आक्रोश जनतेचा झाला म्हणून हे केलं गेलंय, पण एकेकाने लढलं ते ही सगळी परिस्थिती आपण महाराष्ट्राची बदलू शकू. आत्ताच्या घटकेला आपण निवडणुका बघितल्या, आपण येणाऱ्या पैशाची वाटप बघितली, आपण सगळ्यांची विधानं बघितली, इतकी बेकार, इतकी खालच्या दर्जाची झाली की महाराष्ट्र कुठच्या दिशेने जातोय, पूर्ण गुंडागिरी, त्याच्यात मारामाऱ्या बघितल्या, मुक्ताईनगरची मारामारी बघितली, काय चाललंय हे? हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र कधीच म्हणता येणार नाही. जो होता तो काळ पुन्हा आणण्यासाठी लोकांनी आता झटावं लागेल. मी आजच मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे, पण ती त्या गौरी गर्जेच्या आईबाबांना घेऊन मी त्यांना भेटायला जाणार आहे आणि त्याच्यातच मी ही देखील मागणी करणार आहे की कम what may FIR मध्ये अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि पार्थ अजित पवार यांचं सुद्धा नाव घातलं गेलं पाहिजे, कारण घेणारी जी पार्टी होती ती अमेडिया एंटरप्राइजेस LLP होती आणि त्याच्यात दोन पार्टनर्स आहेत, तर एकाचं नाव घालून उपयोग नाहीये. ते 1 टक्क्याचे फक्त अथॉरिटी, सायनिंगची अथॉरिटी असणारे पार्टनर होते. मुख्य त्यातले जे 99 टक्क्याचे पार्टनर आहेत त्यांचं नाव सुद्धा FIR आलं पाहिजे, अशी मी मागणी करणार.